SSVPS कॉलेज येथे स्पंदन 2025 वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम संपन्न. आज दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता SSVPS कॉलेज येथील कै क डॉक्टर पारा घोगरे विज्ञान महाविद्यालय धुळेचा वार्षिक स्नेहसंमेलन स्पंदन 2025चे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर या कार्यक्रमाची सुरुवातीला नटराजांचे पालखी मिरवणूक या ठिकाणी काढण्यात आली. तदनंतर या ठिकाणी या कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळेस सुरुवातीला नटराजन पूजन करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी SSVPS कॉलेज संस्थेचे चेअरमन बाबासाहेब कुणालजी पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील, शिक्षण विद्याप्रसारक संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर ST. Patil, प्राचार्य डॉक्टर MV Patil, कला मंडळ प्रमुख डॉक्टर मधुसूदन अमृतसागर, उपप्राचार्य प्राध्यापक KM Borse, SDO RG Mahale, Amrutsagar, Amol Nandwadkar आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या स्पंदन 2025चे वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपले कलागुण, कला, नृत्य, नाटिका, गीत, गायन अशा विविध कला या ठिकाणी सादर केल्या. तर यावेळेस सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी मान्यवरांच्या वतीने त्यांच्या या कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. तर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उदात्त हेतूने या ठिकाणी शिक्षण विद्याप्रसारक संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याच्या माध्यमातून अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. त्यातलाच एक भाग म्हणून आज या वार्षिक स्नेहसंमेलन स्पंदन 2025 कार्यक्रम घेण्यात आला.
का स्नेहसंमेलन आपल्यासाठीच असतो. राष्ट्रीय सेवा योजनेचं शिबिर झालं की तुम्हाला स्नेहसंमेलन आठवतं, परंतु काय आहे की विद्यापीठाच्या अभ्यासक्रमाच्या काही पाठपुराव्यांमुळे तुम्हाला वेळ कमी मिळतो आणि तयारीलाही वेळ कमी मिळतो, म्हणून तुमचा सहभागासाठी काही वेळेला थोडा निरुत्साह असतो. परंतु तरी तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या स्नेहसंमेलनासाठी सहभागी झाला, तो उत्साही वातावरणात इथे हे आयोजनाचं आपण कार्यक्रम करतो आहे. साहेब, आमच्या संस्थेची 1908ची स्थापना आहे, शिवाजी विद्याप्रसारक संस्था, आणि जवळजवळ आमच्याकडे फक्त डी फार्मसी, बी फार्मसी सोडलं तर सर्व शाखा आमच्याकडे आहेत. आश्रमशाळापासून, मराठी शाळापासून D.Ed, B.Ed, engineering, polytechnic, dental, medical, चित्रकला महाविद्यालय, इतर सर्व महाविद्यालय आमच्याकडे आहेत. आणि बहुजन हिताय बहुजन सुखाय या वाक्याप्रमाणे आम्ही ग्रामीण भागासाठी विद्यार्थ्यांसाठी सर्व सुविधा संस्थेच्या माध्यमातून नेहमी उपलब्ध करून देतो. नेहमी या संस्थेचा उद्देश एकच राहिलेला आहे की गरीबातील गरीब जो विद्यार्थी असेल त्याला ही शिक्षणाची गंगा मिळावी. आणि मराठा बोर्डिंगच्या माध्यमातून ही 1908 साली वार्ड पद्धतीने, वार्ड पद्धतीने म्हणजे एक एक वार्ड वेगवेगळ्या ठिकाणी बोर्डिंगच्या मुलांना जेवणाची सोय करून दिली जायची त्या काळामध्ये. अशा पद्धतीने या संस्थेची 1908च्या साली स्थापना झालेली, म्हणजे आज आपल्याला 123 वर्ष जवळपास पूर्ण झाले. या एवढ्या जुन्या संस्थेमध्ये तुम्ही कार्यरत आहात विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नशीबवान आहात. आणि ही जी बिल्डिंग बाजूला आहे, उपराष्ट्रपतींच्या हस्ते ऑडिटोरियम आणि या बिल्डिंगचं उद्घाटन त्यावेळेला झालेलं आहे. स्वातंत्र्य काळात ही 1956मध्ये आपण ही बिल्डिंग उभारून तयार केलेली होती आणि विज्ञान, कला व वाणिज्य महाविद्यालय 1956 पासून सुरू झालेलं आहे. आणि या माध्यमातून आज आपल्याकडे विविध विषयाची ही सवलत आपण विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देतो. एकूण 14 प्रकारचे आपण UG courses आणि 9 प्रकारचे PG courses आपण उपलब्ध करून देतो. चौथ्या सायकलसाठी नॅक ॲक्रिडेशन आपलं झालेलं आहे. कॉलेज विथ पोटेन्शियल एक्सलन्स आपल्याला मिळालेला आहे. स्टार कॉलेजचा अवॉर्ड आपल्याला मिळालेला आहे. उत्कृष्ट महाविद्यालयाचा अवॉर्ड आपल्याला मिळालेला आहे. तर अशा या महाविद्यालयामध्ये विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला संधी शिक्षणाची मिळालेली आहे आणि तुम्ही नक्कीच या महाविद्यालयामध्ये चांगलं शिक्षण घ्या, चांगल्या आपल्या कलागुणांनाही वाव द्या. अभ्यासाबरोबर इतर कलागुणांसाठी तुम्ही प्रयत्नशील राहा. वेगवेगळे कलागुण आपल्यामध्ये असतात, परंतु तुम्हाला काही वेळेला संधी मिळत नाही आणि संधी मिळाली तर तिचं सोनं करण्याचं आपण शिका. नेहमी आपण कार्यरत राहून आपापल्या वेगवेगळ्या कलागुणांना आपण जर संधी दिली तर निश्चित आपल्याला पुढे आपल्या करिअरमध्ये त्याचा फायदा होतो. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आज
डॉक्टर नरेंद्र दाभोळकर ते महाराष्ट्रातल्या अंधश्रद्धा निर्मूलन समिती निर्मूलन याच्यामध्ये सगळ्यात त्यांचा मोठा सहभाग आणि म्हणजे त्यांनी जे बेस तयार केला, असे मार्गदर्शक म्हणून आम्हाला लाभायचे. हे त्यांचंच होतं की मी कॉलेजना खूप होतो. ॲक्च्युली आम्ही पोलीस डिपार्टमेंटवाले नाही घाबरत, परंतु एक चांगले ज्ञानी अभ्यासू लोक घाबरतात. म्हणजे कारण तरुण लोकांना कुतूहल असतं कुठल्याही बाबतीत प्रश्न विचारायची किंवा सगळ्या याच्यात हे असं का, तसं का, हे विचारायची त्यांची जी उत्सुकता असते, या गोष्टीला घाबरतात. म्हणजे ते माझा म्हणायचा उद्देश तसा आहे. तर खूप चांगली गोष्ट आहे की तरुणांनी प्रश्न विचारले पाहिजे, आपल्या शंका उपस्थित केल्या पाहिजे, त्याच्यातून आपलं समाधान करून घेतलं पाहिजे. चांगली गोष्ट आहे. इथं दुसरं एक अजून आनंदाचं वातावरण मला एक दिसत आहे की मुलांच्या तिप्पट मुलींची संख्या आहे. खूप चांगली गोष्ट आहे.
6 तारखेपासून तर 8 तारीख म्हणजे आजपर्यंत या 3 दिवसातला स्नेहसंमेलनाचा आत्मा म्हणून जे आहेत ते माझे विद्यार्थी बंधू भगिनींना. जास्त बोलणार नाही, मला कळतंय वरून ऊन आहे, उत्साह खूप आहे तुमचा. तुमचा वेळ जास्त न घेता फक्त 2 मिनिटं आपले घेतो. शिवाजी संस्थेच्या बाबतीत आपल्याला मान्यवरांनी सांगितलं की 1908 साली 7 विद्यार्थ्यांच्या माध्यमातून सुरू झालेली ऐतिहासिक संस्था आहे मित्रांनो. ज्या प्रांगणात आपण बसले आहात, माझ्या समोरचं ऑडिटोरियम आणि मेन बिल्डिंग याचं उद्घाटन 1964 साली तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन यांच्या हस्ते या ठिकाणी झालं आहे मित्रांनो. एक मोठी परंपरा या शिवाजी संस्थेला आहे. आठवण म्हणून फक्त पाटील साहेब विषय सांगण्याचा असा की ज्यावेळेस राष्ट्रपती या उद्घाटनासाठी आले, आज एखाद्या गोष्टीचं उद्घाटन असो, मुख्यमंत्री असो किंवा नामदार मंडळी कोणी येवो, त्याच्यासाठी किती पोलीस फौज फाटा असतो, किती प्रकारच्या सिक्युरिटीज असतात, किती प्रकारच्या गोष्टी असतात. त्यावेळेची आठवण सांगतो. मी तेव्हा वयाने 2-3 वर्षाचा असेल, परंतु आमच्या वडिलांनी किंवा आमच्या मोठ्यांनी आम्हाला जे सांगितलं, डॉक्टर राधाकृष्णन या कार्यक्रमासाठी आले त्यावेळेस दळणवळणाच्या सुविधा नसताना, मोठमोठ्या हॉटेल्स किंवा मोठमोठे रेस्ट हाऊस नसताना चाळीसगावच्या रेल्वे स्टेशनमध्ये स्वतंत्र एका बोगीत राष्ट्रपतींनी मुक्काम केला आहे मित्रांनो. आणि इथं येऊन या संस्थेच्या या बिल्डिंगांचं उद्घाटन केलं. अशा ऐतिहासिक वास्तूत आपण आहात. एका ऐतिहासिक वास्तूत, एखाद्या शैक्षणिक संस्थेत आपण या ठिकाणी जे शिक्षण घेत आहे, आणि त्या प्राध्यापक मित्रांनी नंदुरबार सांगितलं की हजारो विद्यार्थी या ठिकाणून गेले, दुरुस्ती करतो लाखो विद्यार्थी इथून गेले आणि IAS, IPS, परराष्ट्र धोरणापर्यंत खासदार, आमदार अशी खूप मोठी ॲल्युमिनी या शिवाजी संस्थेचे मित्रांनो, आणि त्यांचाच एक तुम्ही घटक आहात. जास्त तुमचा वेळ घेणार नाही, कारण स्नेहसंमेलन हे मस्तीचं असतं. मस्ती मात्र शिस्तीत करायची असते, पण तुम्ही इतके शांत बसले की तुम्ही विद्यार्थी आहेत का नाही असा मला प्रश्न पडतोय.